तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm तुमचं स्वागत आहे. बाहेर नुसता पाऊस चालू आहे, बघू शकता नुसती बिरबिर बिरबिर चालू आहे पावसाची. दोन दिवस झाले नुसती संततधार चालू आहे. त्याच्यामुळे बघू शकता आपण शेळ्याला इथं सुबाबळीचा पाला वगैरे अडकून ठेवलेला आहे, पिल्लं वगैरे खात आहेत. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता पुढचा पार्ट तर आपण आता उद्याच्या दिवशी घेणारच आहोत, पण सध्याचा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मला टाकायची इच्छा झाली, कारण हे हे जो बोकड आहे ना, ह्याचं पोट गुबारलेलं आहे, त्याच्यामुळे आता याला सोडा वगैरे पाजलेला आहे. मी अर्धी स्टेकलिनची गोळी दिलेली आहे, मस्तपैकी याचं नियोजन झालं, औषध वगैरे औषध पाण्याचं झालेलं आहे, जेणेकरून त्या संध्याकाळपर्यंत रिकव्हरी होऊन जाईल त्याची. ते पण सांगा वाटलं मग सांगतोय, कारण बघा आजार पाण्याचे लक्षण तुम्हाला सांगतो, पोट गुबारलेलं आहे याचं, डब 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 आवाज येते पिल्लांचा. तर मस्तपैकी आता चालू ट्रीटमेंट झालेली आहे, शक्यतो त्याने उद्या सकाळपर्यंत शंभर टक्के क्लिअर होऊन जाईल. तर बघा माझ्या मोबाईलमध्ये एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये बरेच आपले म्हणजे बरेच माणसं ॲड आहेत, बरेच शेळीपालक ॲड आहेत त्या ग्रुपमध्ये. होते का त्या ग्रुपमध्ये, ती जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये अडचणी म्हणजे कसं आहे, समजा एखाद्या पिल्लाचं आता पोट गोबारलं, एखादी शेळी चाराच खात नाही, एखादी पिल्लू रुंगूनच पडलं, एखाद्या पिल्लाला दूधच पचत नाही, किंवा एखाद्या शेळीला दूधच येत नाही, किंवा शेळ्यांना मावा झाला, सर्दी झाली, किंवा लसीकरण न केल्यामुळे काहीतरी रोग आला, किंवा चारा व्यवस्थापन, प्रत्येक म्हणजे अडचणी येत असतात त्या ग्रुपमध्ये. मी काय करत असतो माहिती आहे का, त्या ग्रुपमध्ये फक्त वाचत असतो दिवसभर, किंवा वाचायची ही अडचण आहे, खाली काय रिप्लाय येणार त्या, म्हणजे ज्याचा काही ग्रुप आहे ना, ज्या जो ग्रुप ॲडमिन जो आहे तिचे रिप्लाय वगैरे येतात, किंवा हे इलाज करा ते इलाज करा. त्याच्यामुळे होते काय, थोडंसं माझ्या पण डोळ्याखालून जर एखादी गोष्ट गेली, थोडाफार बी जर आपल्याला जर माहिती असली ना, तर माणसाला एखादी कॉन्फिडन्स वाढत असतो. कारण कारण कसं आहे, समजा आता बघा एखादी पिल्लो आहे, हे पिल्लो आहे, हे पिल्लो आता आजारी पडलेलं पिल्लो आहे, म्हणजे ताप वगैरे आलेला आहे, आणि कमीत कमी एक तीन चार महिन्यामध्ये, तीन चार आता तीन महिन्यामध्ये दहा हजार रुपये तर देणारचा पिल्लू. समजा समजा हे पिल्लू आता खात पित नाही काय नाही, एका कोपऱ्यात येऊन बसलेला आहे पिल्लू, आणि जर मी जर किंवा आणि जरी कोणी जरी आलं तुमच्याकडं किंवा तुम्हाला पाचशे रुपये दे आणि मी तुझं पिल्लू पहिल्याच्यासारखं जसं आता चारा खायचं ना, ह्या असं चारा खाईल तुझं पिल्लू, एवढी माझ्याकडे गॅरंटी आहे, किंवा मी प्रयत्न करतो की बाबा तुझं पिल्लू कवर होऊन जाते किंवा शंभर टक्के रिकव्हरी होऊ शकते पिल्लांची. तुम्ही काय लगेच करता, लगेच पाचशे रुपये का? कारण तुमच्या डोक्यामध्ये असते की पुढं माझं दहा पंधरा हजारचं पिल्लू आहे, त्यासाठी कुठं पाचशे रुपयाचा विचार करता का तुम्ही? डॉक्टर फार वर आले त्यावेळेस पैशाचा विचार करता का? मग थोडंसं विचार करा. बऱ्याच ठिकाणी पेड ग्रुप असतात, ज्या ठिकाणी प्रशिक्षण वगैरे भेटते त्या त्या ठिकाणी भरपूर पेड ग्रुप असतात. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी अजूनसुद्धा बऱ्याच पेड ग्रुपमध्ये आहे, तिथं मला भरपूर शिकायला भेटत असते मित्रांनो. त्याच्यामुळे होते का, एकच पिल्लू नाही, वर्षभर तुम्हाला आता पिल्ला पिल्लांचं संगोपन असो किंवा शेळीचं जारा जारा अडकला किंवा शेळीचं पिल्लू अडवालं किंवा जे काही अडचणी आहेत तो व्हिडिओ वगैरे करायचा दहा पंधरा वीस सेकंदाचा ग्रुपवरती टाकला, काहीतरी एकटाच नाही बरेच दहा पंधरा लोक तुम्हाला इलाज सांगतील का तुम्ही हे करा, गोचिड वापिस व्हा, कोणी रक्षक पावडर सांगते, त्याच्यानं जर नाही नीट झालं पुढचं काहीतरी पोराण वगैरे सांगते, त्याच्यानं नाही नीट झालं टाकते, म्हणजे असं बरेच इलाज वगैरे येत असतात. समजा शेळीची सर्दी आहे, शेळीची सर्दीच बरी होत नाही, समजा तुम्ही आता रेग्युलर नेटकॉफ वापरलं, नाही रिझल्ट आला तुम्हाला नेटकॉपचा, मग पुढं काय करणार, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एक वर्षभरामध्ये सांगितल्या जातात. त्याच्यामुळे कसं आहे, हे बघा, शेळीपालन तेव्हाच परवडतंय जेव्हा तुम्हाला प्रथम उपचार महत्त्वाचा असतो. एक गोष्ट लक्षात घ्या, डॉक्टर होण्याची गरज नाही शेळीपालनामध्ये. आता मी तुम्हाला तोंडाने सांगतो, एका शेळीपालकाला जेवढी शेळीपालनाची माहिती असायला पाहिजे तेवढीच मला आहे. मला अजून लसीकरणाचं लॉंग फॉर्मसुद्धा माहीत नाही, मी तुम्हाला सरळ सांगतो कॅमेऱ्यापुढं, पण त्या लसीकरणाचं महत्त्व मला माहिती आहे मित्रांनो. कारण समजा लसीकरण जर नाही केलं तर जी लक्षणं काय असू शकतात किंवा खांड ना खांड मरून पडले आहेत लोकांचे, म्हणून आपण ते लक्षात घ्यायची गरज आहे. असं काहीच नाही की बाबा एखादी गोष्ट आहे ती तुम्ही कॉलेजला जावा शिका अशातला काहीच विषय नाही, फक्त म माहिती असणं गरजेचं आहे तुम्हाला, किंवा अनुभव. आता समजा बरेच, आता समजा तुम्हाला सांगतो, एखाद्या आता शेळीला म्हणजे चारा खात नाही, तुमच्या शेळी चारा खा खात नाही मान्य आहे, पण त्याच्यामुळे होतं का तुम्ही काहीतरी अडचण टाकली, तुम्ही काहीतरी तुम्ही ग्रुपवरती मेसेज टाकला, मग तिकडून पुढे रिप्लाय आला किंवा तुम्ही काहीतरी मेलोनक्स प्लस द्या, स्टेकलिन जे काही इलाज आहे ते तुम्ही केला, त्याच्यामुळे होते काय भरपूर लोक तिथे बघत असतात किंवा तुम्हीच त्यातले पण एक असू शकता. बघितलं मग तुम्हाला पण लक्षात येईल, अरे शेळी चारा चारा खात नव्हती, ही ट्रीटमेंट होती ते होती त्याला, त्यावेळेस तुम्ही तो इलाज करू शकता ना. किंवा पर्सनली ज्यावेळेस तुमची जर शेळी जर चारा खात नसेल त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ कॉल टाकला, तुम्हाला त्या ठिकाणी भरपूर जण सांगणारे असतात, ते पण व्यवस्थित चांगले, कारण की विषय पेड ग्रुपचा आहे, कोणी पण पैसे देऊन त्या ग्रुपमध्ये ॲड झालेलं असते ना. जसं की आता मी पण आहे ॲड ॲड ग्रुपमध्ये त्या. मग अत्यंत महत्त्वाचं म्हणजे काय, पाचशे रुपये पाचशे रुपये तुम्हाला वर्षभरासाठी जर दिले तुम्ही तर तुमचं एक जरी पिल्लू वाचलं, हे बघा वर्षभराचा तुम्ही विचार सोडा, एक जरी तुमचं पिल्लू वाचलं की बाबा एक दोन पिल्ले, एक आता समजा एक बॅच आलेली, एक खोप आलेले पिलांचे दहा पंधरा, त्याच्यामधले दोन तीन पिल्ले वाचले तुमचे, पंचवीस तीस हजार रुपये वाचत असतात मित्रांनो. ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. आपण काय विचार करत असतो, काय कुठं पाचशे हजार रुपये द्या, हे कुठं यूट्यूबवाले काहीतरी सांगतात आणि ग्रुपवर पैसे घेतात आणि हे आणि ते. एक वेळेस बघा, हा पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, ग्रुप पण तसा असला पाहिजे तुमच्या स्वतःच्या विश्वासाचा, किंवा तुमचं किंवा तुम्हाला असं मनातून वाटलं पाहिजे की ह्या माणसाकडे मला व्यवस्थित माहिती भेटू शकते. तो ग्रुपमध्ये कोणता, तो ग्रुप म्हणजे कोणता आहे, तो ग्रुप म्हणजे आपल्या रणदेभाई शेळीपालन फार्मचा ग्रुप. कारण कसं आहे, मी आतापर्यंत ज्या ठिकाणी माझं शेळीपालन थांबते पहिला कॉल माझा रणदेभाईला असतो, पहिला कॉल माझा रणदेभाईला असतो म्हणजे असतो. आणि हे सांगण्यासाठी मला असं काहीच प्रॉब्लेम नाही, कारण मी मागच्या व्हिडिओ पण सांगलेला, मी शेळीपालनामध्ये स्वतःला अजूनही शाळा समजत नाही बुवा, काय गरज नाही. मी मेडिसिन वगैरे आणून ठेवली आहेत, मेडिसिन बॉक्सची कमी नाही माझ्याकडं. मी मागे व्हिडिओ सुद्धा टाकलेला होता की बुवा मी आणि रणदेभाईने मिळून मेडिसिन बॉक्स भरला, अर्धी मेडिसिन बॉक्स अर्धी मेडिसिन रणदेभाईने सांगितलेले होते. बघत मी तुम्हाला दाखवतो, कारण जे आहे ते खरं बोलणार बोलायचं आहे. बघा भरपूर मेडिसिन्स वगैरे आहेत, त्या संकट वगैरे आणून ठेवलेले आहेत. मी काय करतो, रणदेभाईचे सल्ल्याने देत असतो. आता पन्नास टक्के काही झालं तर मी बाकीच्या सर्व गोष्टी म्हणजे रणदेभाईला विचारत असतो. समजा आता एक आता एक पिल्लू आहे, त्याला मी इलाज केला, काहीतरी झालं म्हणजे समजा आता सोडा वगैरे पाजला, नाही रिझल्ट आला, पुढची स्टेप काय, म्हणून त्या ह्याच्यासाठीच की बाबा एक विश्वासाचं एक पेड ग्रुप आहे, जेणेकरून आपल्याला तिथं साथ भेटते किंवा चोवीस तासामध्ये कधीही, कारण की शेळीपालन म्हणलं शेळीपालकाला अडचणी कधी येतात, आज थोडीच आहे की दिवसा सकाळी सहा ते संध्याकाळी सहापर्यंतच अडचणी येतील, कधीही अडचणी येऊ शकतात. एखादी शेळी रात्री वेली, रात्री शेळी वेली, काहीतरी म्हणजे अडचण आली किंवा पिल्ला असं जन्मले तसं जन्मले, जारच पडत नाही, शेळीच्या प- पोटामध्ये अजून पिल्ला आहे काय, किंवा पिल्लाला काहीतरी प्रॉब्लेम झाला, पिल्ला हागूनच गेला आमचे, म्हणजे पिल्लाला जुला वगैरे लागली, हागवण लागली, बुळकांडी जे का आपण म्हणत असतो, त्या सर्व गोष्टी आपल्या रेंदाभाया रंदेभाया शेळीपालन फार्मवरती त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला सर्व तुम्हाला माहिती भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं सांगायचा उद्देश एवढाच आहे की त्यांनी म्हणले की बाबा शेवटचा दिवस आहे आता, किंवा पाचशे रुपये पेड ग्रुप वगैरे आहे, भरपूर जण ॲड झालेले आहेत, पण मला पण वाटलं की बाबा शेळीपालकांचा काहीतरी फायदा व्हायलाच हवा. त्याच्यामुळं शंभर टक्के तुम्ही विश्वासानं खात्रीशीर तुम्ही रंदेभाईला कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच तुम्हाला मी नंबर वगैरे पिन खाली कमेंटला पिन करून ठेवतो. नक्कीच आपल्या तुम्हाला वाटत नाही ना रंदेभाया, जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, किंवा जर तुम्हाला जर आता बघा बऱ्याच ठिकाणी काय होते, माझ्यावर जर विश्वास आहे ना तुमचा, तरीसुद्धा तुम्ही आपल्या रेबल स्टार फार्मचं नाव सांगून तिथं ॲड होऊ शकता. माझं बोलणंसुद्धा झालेलं आहे, शंभर टक्के माझं बोलणंसुद्धा झालेलं आहे. मी त्याला सांगितलेलं आहे की मी वा व्हिडिओ करून टाकतो एवढंच, किंवा तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला रिस्पॉन्स द्यावा लागत असतो. तसं विचार करायला गेलं तर नाही जरी पैसे दिले त्यांनी आतापर्यंत भरपूर लोकांनी इलाज सांगितलेला आहे, पण तेच लोक एकदा दोनदा इलाज घेतले, नंतरच्या वेळेस ऑटोमॅटिक पेड ग्रुपमध्ये गेलेत, मोठे मोठे फार्मवाले त्या ग्रुपमध्ये. मी सुद्धा आहे, तर तुम्हाला मी सुद्धा दिसणारच आहे त्या ग्रुपमध्ये, कारण मी पहिल्यापासूनच आहे तिथून, गेले आता एक दीड वर्ष झालं. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की पेड ग्रुपचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे, फक्त ग्रुप चांगला असायला पाहिजे, मला एवढंच म्हणायचं आहे. त्याच्यामुळे आपले रंदेभाई जे आहेत ते की म्हणजे कुणाचाही कॉल दिवसभर रिसीव्ह करण्यात असतात, की जेणेकरून बाबा पुढचा माणूस फोन लावल्याच्यानंतर थोडंसं इरिटेट वगैरे होतं, अशातला काहीच विषय नाही. फक्त एवढंच मला सांगायचा उद्देश एवढाच आहे, एखादी शेळी जी आहे आपली, काय पिल्लं वगैरे आहेत, अडचणी वगैरे येत जातात, उन्हाळा पावसाळा हिवाळा वर्षातून तीन ऋतू बदलत असतात, त्याच्यानुसार आपल्या फार्ममध्ये रोगराई येत असतात, त्याच्यामुळं आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता. आणि फीस काय आहे पाचशे रुपये, एखाद्या पिक्चरचं तिकीट सहाशे रुपये झालेले आता पुणे मुंबईला. तुम्ही विचार करा, आपल्याला काय वाटतं पैसा वगैरे, तशातला काहीच विषय नाही. एक पिल्लं वाचलं ना कुठले पाचशे कुठं आणि दहा पंधरा हजार रुपये कुठं. त्याच्यामुळे विचार करा आणि रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, आणि हो रंदेभाई शेळीपालन फार्ममध्ये ॲड व्हा. धन्यवाद.